Hingoli विधानसभेतील निवडणूक रंजक होतानाची आपण पाहू शकता. अतिशय Hingoli येथील आझम कॉलनी 314 केंद्र मतदान केंद्र क्रमांक आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वेळ मतदानाचा वेळ जर पाहिला सकाळी 7 ते सायंकाळी, परंतु आता आपण पाहू शकतो Hingoli येथील आझम कॉलनी 314 बूथ क्रमांक केंद्र आहे. या ठिकाणावरला जो मतदान आहे ते मतदानाच्या रांगा अजूनही लागलेल्या आहेत. याला नेमकं कारण काय आहे कळले नाही. आपण पाहू शकता या ठिकाणी 3 रांगा अशा लागलेल्या आहेत. बरेच मतदाते मतदान करण्याचे अजून राहिलेले आहेत. काही मतदाते आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ की का वेळ लागला आहे. मतदानाचा वेळ तर आहे कमी, परंतु आता 6:30चा वेळ झालेला आहे. 6 वाजेपर्यंतच मतदानाचा वेळ आहे, परंतु आता 6:30 वाजत आहेत तरीही मतदानाच्या रांगा ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत. दादा काय सांगाल, 6:30 वाजले, मतदानाचा वेळ होऊन गेला, पण आपण रांगेला लागलात, काय सांगाल?
कारण की सर इथं एकच मशीन आहे आणि माझी अपील आहे कलेक्टर साहेबांशी, निवडणूक विभाग आयोग जे असते त्यांच्याशी, की इथं मशीन वाढवायला पाहिजे.
तुम्ही कधीपासून रांग लागलेली आहे?
4 तास झाले सर आम्हाला.
4 तास झाले आम्हाला, आम्ही रांगेला लागलेलो आहे. मग आता इथं मशीन चला ना वेळावर आणि इतकीच लाईन आहे. 1463 मतदान आहे इथं एकच बूथवर.
1463 मतदान आहे आणि पाहिलं तर निवडणूक विभागाची कुठेतरी इथं कम पडत आहे. आपण पाहू शकता अजूनही रांग आहे. 63 मतदाते आहेत तरी अजून पाहू शकता आणखीन रांग लागलेली आहे. अजून काही मतदाते आहेत. दादा काय सांगाल, काय वेळ लागलेला आहे, तुमचं मतदान झालेलं नाही अजून,
4 तास लागले आम्हाला इथे. 4 तासाने आम्ही इथेच उभं आहोत. लाईन पुढे होईना, समोर जाईना, काहीच होईना, जागावरच उभं.
काय कारण काय सांगाल?
कारण हेच आहे, आपल्याकडे एकच मतदान केंद्र आहे. समजा याच्यामध्ये दोन एकच मशीन ठेवलेली आहे, इथं दोन मशीन ठेवायला पाहिजे माणसाने.
तर निश्चित
आणि मशीन बंद पडायला इथं, मशीनही बंद पडायला.
मतदात्यांनी सांगितलं आहे की मतदान करण्यासाठी 2 मशीन अपेक्षित आहे, परंतु एकच मशीन आहे इथे सांगितलेलं आहे. अजून काही मतदाते आहेत. दादा अजून आपलं मतदान झालेलं नाही, काय सांगाल, काय कारण आहे?
सर, खासदार के टाइम में भी ऐसी होया, 7:30, 8, 9 बज गए थे. अभी आमदार के टाइम में भी ऐसा हो रहा, बहुत बड़ा बोल रहे तो बढ़ा रहे नहीं. गवर्नमेंट का सीएम है. यहाँ दो पेशेंट थे शुगर बीपी के, उन्होंने चक्कर आके गिर गए, उनको दवाखाने भेजना पड़ा सर.
निश्चित मतदान करण्यासाठी लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. चक्कर येऊपर्यंत वयोवृद्ध आहेत, परंतु निवडणूक विभाग याकडे लक्ष देत नाहीत. यावेळेस लोकसभेलाही असंच झालं होतं, परंतु याची कुठलीही दखल जी आहे निवडणूक विभागाने घेतली नाही. थोडं अजून काही जाऊ, अजून एक काही नागरिक मतदाते आहेत. दादा काय सांगाल, तुमचं मतदान अजून झालेलं नाही, 6:30 वाजले तर
सकाळपासून सहावी वेळ आहे माझी इथे येऊन जाण्याची. परत केव्हाही आलं तर 50 मतदार उभे येतं, 50 वेटिंग 50, केव्हा या.
काय कारण काय सांगाल?
कारण एकच रूम आहे इथं, दुसरी रूम खाली आहे, दुसऱ्या रूम मध्ये दुसरी मशीन लागू शकते. प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं.
एवढीच विनंती आहे.
निश्चितच मतदाते असे सांगत आहे की निवडणूक विभाग प्रशासन इथे कुठेतरी कमी पडत आहे. संख्या खूप आहे मतदानाची, दोन मशीन इथे अपेक्षित आहे, परंतु इथे एकच मशीन आहे. त्यामुळे इथे जे काय मतदात्यांना त्रास होत आहे आणि मतदान करण्यासाठी त्रास होत आहे. आता या गोष्टीकडे पाहणं तेवढंच गांभीर्याने आहे की लोकसभेलाही असा त्रास झाला, पण विधानसभेलाही याची कुठलीही निवडणूक विभागाने दखल घेतली नाही. आता याकडे प्रशासन काय दखल घेणार आहे आणि काय कारवाई करणार याकडे पाहणे गरजेचं आहे.